सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आणि देशात अनेक विकास कामं होत आहेत आणि त्या विकास कामांची गंगा तुमच्या राहुरी शहरात आणायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं असं प्रतिपादन भाजपचे प्रदेश प्रवक्ते आमदार अमित गोरखे यांनी केलंय. राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपकडनं नगराध्यक्ष पदासाठी सुनील पवार यांच्यासह नगरसेवक पदासाठी चोवीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. एकोणतीस नोव्हेंबर रोजी शहरामधील स्टेशन रोड परिसरामध्ये प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आमदार अमित गोरखे बोलत होते. तर यावेळी व्यासपीठावरती युवा नेते अक्षय कर्डिले, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पवार, गणेश खैरे, विक्रम भुजाडी, अण्णा पाटील शेटे, संतोष जगधने, सिंधुताई डावखर, कांतीलाल जगधने, नंदुभाऊ शिंदे आदी उपस्थित होते. आमदार अमित गोरखे पुढे म्हणालेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात आणि देशामध्ये विविध योजना राबवल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणावरती राज्याचा आणि देशाचा विकास होतोय. राहुरी येथील नागरिकांनी विचार केला पाहिजे की गेल्या पन्नास वर्षांमध्ये राहुरी शहराचा काय विकास झालाय. राज्यात आणि देशात भाजप सरकारच्या माध्यमामधनं जी विकासगंगा वाहत आहे ती विकासगंगा तुमच्या राहुरी शहरामध्ये आणायची असेल तर भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. याप्रसंगी युवा नेते अक्षय कर्डिले हे आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणालेत की राहुरी शहरामधील नागरिकांनी आजपर्यंतचे पन्नास वर्ष कसे काढले तसेच यापुढचे पन्नास वर्ष कसे काढायचे आहेत हा विचार त्यांनी केला पाहिजे. आम्ही प्रचारादरम्यान शहरामधील प्रत्येक प्रभागामध्ये फिरलोय, एकही समस्या नाही असा एकही प्रभाग आम्हाला पाहायला मिळाला नाही. प्रत्येक प्रभागामध्ये काही ना काही समस्या आहेतच. राहुरी शहराचा विकास करायचा हे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं स्वप्न होतं. त्यांचं स्वप्न आपल्या सर्वांना पूर्ण करायचंय. त्यासाठी राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीत आपल्याला बदल घडवायचा म्हणजे घडवायचाच, हा निश्चय तुम्ही करा असं अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय. तसेच प्रियंका काशीद आणि भारती जगधने यांनी भाजप सरकारच्या माध्यमामधून राज्यामध्ये कोणत्या प्रकारे विकास कामं होत आहेत ते सांगितलंय. तसेच नगर परिषदेवरती भाजपची सत्ता आल्यानंतर शहराचा मोठ्या प्रमाणावरती विकास करण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी भैयासाहेब शेळके, अमोल भनगडे, सतीश फुलसौंदर, अजित डावखर, उमेश शेळके, रवींद्र म्हसे, सचिन मेहत्रे, समीर पठाण, किशोर येवले, बाबासाहेब शिंदे, नितीन ढेरे, गणेश डवले आदींसह शहरामधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे देखील मला सांगता येईल की आता गेल्या अनेक वर्षापासून या गोष्टीची आपण प्रतीक्षा करत होतो, म्हणजे गेल्या चाळीस वर्षापासून. आता ह्या निवडणुकीला आपण सामोरे जात असताना सगळ्या मतदारांना माझी हीच विनंती आहे की आपल्याला या निवडणुकीमध्ये फक्त एकच गोष्ट करायची कुठली अवघड गोष्ट नाही, सोपी गोष्ट आहे, ती म्हणजे विचार. विचार आपल्याला ह्या गोष्टीचा करायचा आहे की आपण इथून मागं पन्नास वर्षे कसं काढले, आणि विचार दुसरा असा करायचा आहे की आपण इथून पुढचे पन्नास वर्ष आपल्याला कसे काढायचे. या गोष्टीचा विचार प्रत्येक व्यक्तीने राहुरी शहरामध्ये राहणाऱ्या केला पाहिजे की आतापर्यंत पन्नास वर्षामध्ये आज आपण कुठं पोहोचलो असतो, पण आज आपण कुठं आहोत. आज शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरत असताना सगळ्या मतदारांशी मी जेव्हा बोलतोय, भेटतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला एकच गोष्ट दिसती, ती म्हणजे प्रश्नचिन्ह. अनेक प्रश्न. कुठेही असं मी प्रभागामध्ये गेलो आणि कोणी मला म्हणलं की मला कुठलीच अडचण नाही, मी अतिशय संतुष्ट आहे, मला असं वाटतं असा एकही व्यक्ती मला आतापर्यंत मिळाला नाही. आणि तुम्ही जेव्हा फिरताय तर तुम्हाला पण कोणी मिळालेलं नसेल, कारण की पन्नास वर्षामध्ये आज आपण पाहतो की आपल्या शहराची अवस्था अशी झाली आहे की एखादा मुलगा जर पन्नास वर्षापूर्वी जन्मलेला असेल, तो जन्मला या जगामध्ये आला, त्याने राहुरी पाहिली कशी होती कशी आहे, तर आता तो पन्नास वर्षाचा झाला असेल, पण राहुरी अजूनही तशीच आहे. फक्त फरक एवढा झालाय की पहिले रोड मोठे होते, आता रोड उलट बारीक होत चालले. म्हणजे अशी आपल्या राहुरी शहराची अवस्था झाली आहे. आज आपल्या सारख्या अनेक नगर परिषदाची निवडणूक आहे. आपण जेव्हा दुसऱ्या तालुक्यामध्ये दुसऱ्या शहरात जातो त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला लाज वाटल्यासारखं होतंय की आपली राहुरीची परिस्थिती बघा आणि आपण या शहरामध्ये आलो ही परिस्थिती कशी आहे बा. किंवा आपल्यामध्ये एखादा कार्यक्रम जर आपण आपला घरगुती असला, आपले जर पाहुणे मुंबई पुण्याचे असले की ते कार्यक्रमाला आल्याच्या नंतर ते म्हणते की आम्ही तुमच्या मागच्या कार्यक्रमाला आलो त्यावेळी अशीच तुमची परिस्थिती होती, पुढचे आलो त्यावेळी तशीच, तुमच्या पोरांच्या लग्नाला आलो त्यावेळी तशीच, तुमच्या नातूच्या लग्नाला आलो त्यावेळी तशीच. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला सामोरे जावं लागतंय. तर मला असं वाटतं काहीच कोणाचं खरं राहिलेलं नाही, तर अशा गोष्टी व्हायला नको. त्यासाठी येणारे हे दोन दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे दोन दिवस आपल्या सर्वांना मी हीच विनंती करतो की आपल्याला कोणाला पटवून सांगायचं नाही किंवा आपल्याला कोणाला खोटं बोलायचं नाही.
आपल्याला सगळ्यांना जनतेला हाच विश्वास द्यायचा आहे की तुम्ही आता आवडीनिवडीच्या गोष्टी काय राहिलेल्या नाहीत, की असं नाही की हे दोन्ही पण नवीन समोर गोष्टी आल्यात, दोघंही दोन्ही पार्ट्या नवीन आहेत, आता यातली कोण काम करीन आपल्याला माहिती नाही, आपण कोणाला तरी एकालाच द्यावा, अशी काय तुमची परिस्थिती राहिलेली नाही. आता एका पार्टीला तुम्ही अख्खे पन्नास वर्ष दिलेत आणि आज पन्नास वर्ष देत असताना तुम्ही आज राहुरीचं चित्र पाहताय. तर माझी तुम्हाला सर्वांना हीच नम्र विनंती राहील की आता तुम्ही पन्नास वर्ष दिलेत, आज आपली काय अवस्था आहे प्रत्येक प्रभागामध्ये आपण फिरत असताना पाहतोय की रस्त्याचे मोठे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे मोठे प्रश्न आहेत, त्यानंतर जे काही नवीन मुलं आपल्या शहरामध्ये तालुक्यामध्ये राहतात त्यांना जर खेळाची आवड असेल तर आज ती आवड असूनही त्यांना कुठं जावं आणि कुठं आपले.
विदर्भामध्ये होतो, त्या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची त्या ठिकाणी सभा झाली. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणी आणि सगळेच लाडके भाऊ सगळेच उपस्थित होते. मला आज या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की गेले सत्तर वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या स्थापनेपासनं, भारत स्वतंत्र झाल्यापासनं इथं असलेल्या खास करून मातंग समाजाला सांगायचं आहे की आजपर्यंत काँग्रेसला किंवा कुठल्याही पक्षाला असं वाटलं नव्हतं की या समाजाचा आमदार झाला पाहिजे. आणि पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीनं माझ्या स्वरूपामध्ये आपल्या आशीर्वादानं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला भारताच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा विधान परिषद दिली. एवढंच नाही, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक आज चेंबूर या ठिकाणी होत आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा अडीचशे कोटी रुपये दिलेत आणि स्मारकाचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं, मोठ्या पद्धतीनं चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकही आज मुंबईमध्ये होत आहे. मला आवर्जून सांगायचं, हे सरकार तळमळीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टी ही कायमस्वरूपी आपल्या बरोबर आहे, आपल्या समाजाबरोबर आहे, सर्व स्तरातील समाजाबरोबर आहे. याची अनेक उदाहरणं आहेत. आज बार्टीच्या माध्यमातून कर्डिले साहेब एम पी एस सी आणि यू पी एस सी करण्यासाठी आज मराठा महामंडळ तत्पर आहे, बार्टी काम करत आहे आणि अनेक समाजातली मुलं M P S C U P S C होत आहेत. पण असं होत असताना मागासवर्गीय समाजातील, मातंग समाजातील अधिकारी व्हावेत यासाठी पहिल्यांदा एक ऑगस्ट रोजी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आर्टीची स्थापना झाली. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज संपूर्ण महाराष्ट्रातनं त्या अधिकारी होण्यासाठी पंचवीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या समाजाचे त्या एक्झामला बसलेले आहेत. आणि हे फक्त कशामुळे झालंय तर आर्टीची स्थापना झाली याच्यामुळे झालं.
आज अनेक कामं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतात. मी कालही सभेत सांगितलं.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.